भारताच्या इंग्लंड दौऱ्यामधला दुसरा कसोटी सामना काही वेळापूर्वी सुरू झाला आहे. आताच मी ही अपडेट पाहतोय तर एकशे सव्वीस धावांवर दोन विकेट अशी भारताची स्थिती आहे. यशस्वी जयस्वाल चौऱ्याहत्तर धावांवर खेळतोय आणि शुभमन गिल सतरा धावांवर खेळतोय. पण मी या व्हिडिओला नावच असं दिले की भारत हा सामना डावाने हरेल, तर हा माझा अंदाज आहे, माझा तर्क आहे. आणि याचं महत्वाचं कारण म्हणजे भारतीय संघ, या भारतीय संघाच्या बॉलिंग मधली जी कमान असते ही कमान जसप्रीत bumrahकडे होती, जी गेल्या सामन्यामध्ये ज्यानं पहिल्या खेळीमध्ये पहिल्या डावामध्ये पाच विकेट घेतल्या होत्या, पण दुखापतीमुळे त्याला या सामन्यामध्ये विश्रांती दिली. आणि या सामन्यामुळे मध्ये आकाशदीप, मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा हे तीन मुख्य फास्टर बॉलर खेळत आहेत. तर खरं सांगायचं तर या तिन्ही बॉलरमध्ये सध्या तरी विकेट टेकिंग ऑप्शन असा बॉलर नाहीये. म्हणजे संघाला जर असं म्हणतात की कसोटी सामना जर जिंकायचा असेल तर वीस विकेट घेण्याची गरज असते आणि वीस विकेट घेणारे बॉलर तुमच्याकडे असायला हवे, पण असं दिसत नाही. यांच्या या तिघांच्या सोबत रवींद्र जडेजा तर आहेच, वॉशिंग्टन सुंदरला सुद्धा संधी दिली आहे आणि त्याच्याबरोबरच अजून एक आहे नितेश रेड्डी, तर नितेश रेड्डीला सुद्धा या सामन्यामध्ये संधी दिली आहे, तो पार्ट टाइम बॉलर म्हणून काम पाहू शकतोय. पण या सहाच्या सहा बॉलरांच्या मध्ये मला वाटते की संघाला ज्या वेळेला गरज असते त्यावेळेला विकेट घेण्याची क्षमता या बॉलरांच्या मध्ये सध्या तरी नाही आहे. आणि याच्या अगदी विरुद्ध जर बघितलं तर गेल्या सामन्यामध्ये भारताचा डाव जो शेवटी गडगडला होता, तर हे गडगडण्यामागं इंग्लंडच्या बॉलरांचं महत्वाचं योगदान होतं की भारताच्या शेवटातल्या बॅट्समनला त्यांनी धावा करू दिल्या नाही. आणि याच्या अगदी विरुद्ध झालं की भारताला त्यांच्या शेवटचे खेळाडू जे बॉलर असतात त्यांच्या विकेट घेता आल्या नाहीत आणि इथंच हा गेला सामना गंडला होता असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि भारताची बॅटिंग जी खरोखर भक्कम आहे, जर अशी सुरुवात राहिली तर धावसंख्या चांगली होऊ शकते, पण भारताचा बॉलिंग ऑप्शन कमी असल्यामुळं मी आजच्या या व्हिडिओला असं नाव दिले. या सगळ्या या दुसऱ्या सामन्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच विश्लेषणाच्या व्हिडिओसाठी आपलं लय भारी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.